भारत माता की बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय. विजय असो. विजय असो. विजय असो.
वो जमीन हमारी है, वो जमीन सरकार की है.
वो जमीन हमारी, सरकारी है, वो जमीन हमारी है.
तर देवेंद्र फडभाऊ, माझा तुम्हाला एवढाच नमस्कार आहे. आज महिला दिन निमित्त मी तुमच्याकडे आज ही बातमी पोहोचत आहे. तर तुम्ही आमच्या गायरानामध्ये सौर ऊर्जा प्लेटी होऊ देऊ नये, हीच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आज आम्ही एकर एकरच गायरान आज झोपून खातो, तर त्याच्यावर खूप अन्याय होतो. तर धनदाटके इथं येऊन माणसं आमच्यावर दादागिरी कर करतेत, तर अशांना तुम्ही रोखवावं. आज गरिबावरचा अत्याचार ही कमी करावा. आ आज बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक गोरगरिबावर जे सत्यानं लढन त्याच्यावर खूप अन्याय होत आहे. तर ही प्रशासनानं आज सव्वा महिना झालं, आज मी प्रत्येक वेळेस म्हणते की प्रशासनानं दिक्कल घ्यावी. आज खुर्चीवर बसून तुम्ही मुख्यमंत्री आहात, कुणामुळं आहात? तर आज आम्ही मतदान लाडक्या बहिणीनं दिला म्हणून आमच्यामुळंच तुम्ही मुख्यमंत्री झाला, आज खुर्चीवर बसला. त्या खुर्चीवर बसून ह्या भारतामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये काय घडत आहे ह्याच्याकडे तुम्ही लक्ष देत नव्हता. तुमचं मुख्यमंत्री पद ही काय करायचंय? तर आज लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये देत आहोत. आज करोडावरचे माणसं आमच्या पाठीमाग पाठीमागून आमच्यावर वार करायला होता. तर असा भाऊ कसा मा- मानला जावा आम्ही? तर देवेंद्र फडणवीस भाऊ आणि एकनाथ शिंदे भाऊ आणि अजित दादा ह्या तिघा बी भावांना माझी एवढीच कळकळीची विनंती आहे. आम्ही एकरभर गायरान झोपून खातो, तर आमच्याकडे देखील द्यावी. धनदाटके प्रशासन येऊन आमच्यावर बळधटी करून, आमच्या महिलांना मारहाण करून, शिव्याघाळ करून आज आमच्यावर अन्याय करत आहेत. तर एवढ्या एवढी देखील घ्यावी ही प्रशासनानं, एवढीच माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. तर ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन
आमचा महिलेचा नमस्कार म्हणा बाय.
एवढीच माझी कळकळीची विनंती आहे की प्रशासनानं असा अन्याय करू नाही, गरिबाला न्याय द्यावा, अन्याय करू नाही. पैशासाठी तर कुणी बी न्याय देईल, पण ज्याच्याकडे पैसा नाही तर गरिबाला ही न्याय द्यावा. शासनाने असा अत्याचार करू नाही, सहन व्हाय नाही. आम्ही महागा सरकणारच नाही. आमचा प्राण गेला तरी आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही लढणार, पण सत्यानं लढणार, हरामीनं लढणार नाही.
आम्ही मरणारच आहोत, इथंच मरणार आहोत आम्ही. म्हणावं लागते बाय.
कुणी पैशासाठी लढल तर आम्ही काळी माती ल- लावूनच लढू, ही माझी जिद्दच आहे. आम्ही मरू पण लढू, पण सत्यानं लढू, पैशावर लढणार नाही. प्रशासनानं गरिबाला न्याय द्यावा. श्रीमंताला पैशासाठी तर कुणी बी पैशासाठी लांबला जवळ येतं हे म्हणते, पण असं क- गरिबावर अन्याय करू नये, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. प्रशासनामध्ये प्रशासनामध्ये कुणी बी नोकरी करत असेल, कुणी बी कुठल्याही खुर्चीवर जरी करत तर सत्यानं न्याय द्यावा, खोट्यानं न्याय देऊ नाही. सत्याने लढा आणि सत्यानेच पुढे जावा, हीच माझी सगळ्या महाराष्ट्राला हात जोडून कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. भारत माता की बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय. विजय असो. विजय असो. विजय असो.
वो जमीन हमारी है, वो जमीन सरकार की है.
वो जमीन हमारी, सरकारी है, वो जमीन हमारी.
साठी आम्ही आमची कळकळीची विनंती आहे की आम्ही लाडक्या बहिणींना आम्ही कसे कसे लेकरं सांभाळतो. आम्ही सव्वा सव्वा महिन्याचे लेकरं घेऊन लोकांच्या बांधाला काम केलं आणि अर्धा अर्धा एकर रान धरले, त्याच्यात सुद्धा या शासनाने प्रोजेक्ट जर आणलाय तर आम्ही कसं पोट भरायचं? आज आम्हाला आमच्या अक्षरशः आमच्या ता ताटात त्यांनी माती कालवलेली आहे. आमच्या समोर आम्ही ही रान न सुपीक ना नापीक असताना सुपीक केलं आणि सुपीक करून आज आमच्या ताट भरून आम्हाला जेवायलाही जेवायलाही जमीन देते आणि त्या जमिनीमध्ये आम्ही आज ताट भरून आमच्या पुढे जेवण वाढलेलं आहे. आणि त्या ताटामध्ये जर <clears throat> म्हणजे देवेंद्र भाऊ फडणवीस आणि ह्या सरकारने जर ही जमीन प्रोजेक्ट जर त्या आदित्य ग्रीन कंपनीला जर दिलेला असेल तर या आदित्य ग्रीन कंपनीने आमच्या अगर केंद्र शासनाने आमचा विचार करावा की ह्या महिला कशा जगत आहेत, की ह्यांना काय आहे, ह्यांना उपजीविका काय आहे, ह्यांचं बँक बॅलन्स किती आहे हे बघावं. आणि आम्हाला त्यांनी आमच्या आमच्या या या विनंतीला मान देऊन या आदित्य ग्रीन कंपनीचा जी प्रोजेक्ट आहे ती त्यांनी रद्द करावा. आणि आमच्या पोटात आमच्या समोर ही ताट जर भरून ठेवलंय आणि त्या ताटात जर माती कालवीत असलेली सरकार तर आम्ही कसं जगायचं, कसं खायचं? आम्हाला वाटतंय की आता आम्ही ही खावं, पण ह्याच्यात माती आहे, पोट तर आमचं उपाशी मारायला आणि खायला जावं तर ह्या ताटात माती जर काललेली आहे तर आम्ही ती कसं खावं, ह्याचा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. तरी या शासनाने आमचा आमच्या बाजूने निर्णय द्यावा, अगर वेग योग्य तोच निर्णय द्यावा की खरंच ही जमीन भूमिहीन आहेत का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जो जमीन सरकार की है, जो जमीन सरकार की है.
जमीन हमारी है, वो जमीन हमारी है.
गायरान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
गायरान आमच्या हक्काचं, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो, विजय असो.
नमस्कार.